बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा दिवाण्या. दिवाण्या मित्रांनो, गेले काही मैदानी मैदानात दिसत नाही. उद्या होणाऱ्या हिंदकेसरी मैदानात पाहताना दिसेल का? विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी पार पडणाऱ्या हिंदकेसरी मैदानात दिसेल का? तर मित्रांनो, अपडेट आहे की म्हणजे मला मिळालेल्या माहितीनुसार दिवाण्या आजार आहे आणि दिवाण्याला त्याच्या गावी पाठवले मूळ मालकाकडे. तर नक्कीच उद्या पाहताना दिसू शकतो. आणि चर्चा देखील चालू आहे की दिवाण्यासोबत आपल्याला द्वारलेचा हरण्या 722 पाहताना दिसेल. मित्रांनो, जर द्वारलेचा हरण्या 722 आणि दिवाण्या पाहिलं तर गाडीचं स्पीड कसं लागेल, कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर अशी देखील एक चर्चा चालू आहे की द्वारलेचा हरण्या 722 आणि वादळ पाहताना दिसेल. जर दिवाण्या या मैदानामध्ये आला तर नक्कीच दिवाण्यासोबत हरण्या पाहताना दिसेल, नाहीतर आपल्याला हरण्या आणि वादळ नक्कीच पाहताना दिसेल. तर मित्रांनो, हरण्या आणि दिवाण्या या गाडीला स्पीड कसं लागेल, कमेंट पण नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.